आपला मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब आपला मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब उपस्थित जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर उपस्थित राजेश पावडे अब्दुल सत्तार सर्व मंच आणि बाला शेठ रोयलावार मुसदारी काजी साहेब मगलाजाना शिरशेटवार उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक सर्व सन्मान्य पदाधिकारी शरद पवार गटातून प्रवेश केले सर्व सदस्य उपस्थित सर्व या देगलू शहरातील आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले सर्व माता भगिनी युवक युवती आणि ज्येष्ठ मंडळी मित्रो आजच्या या मेळामध्ये मी सर्व महाराष्ट्रात आलेल्या सर्व मान्यवरांच्या मी देगलूरकरांच्या वतीनं प्रथम सर्वांचं स्वागत करतो मित्र देगलूर हे वैकुंठवासी धोंडा महाराज आणि हजरत रफाई जिहद्दीन यांच्या पावन स्पर्धेने पावन झालेल्या सं, संतांच्या भूमीमध्ये आपण हा कार्यक्रम का आयोजित करत आलेला आहे मी सकपा सकपाळ साहेबांना एवढं सांगू इच्छितो की हा देगलूर शहर व तालुका म्हणजे समाजवादी विचाराचा तालुका आहे इथे कित्येक वर्ष जनता दलाची सत्ता या नगरपालिकेवर होती या देगलूर शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही सत्ता नव्हती त्यावेळेस देगलूरमध्ये जनता दलाची सत्ता होती इथे समाजवादी विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवलेला आहे म्हणून इथे कधीही जाती धर्मावर राजकारण करणाऱ्यांना या नगरपालिकेवर या देगलू शहरातील जनतेने कधीच थारा दिलेला नाही मित्र ज्यावेळेस कर्नाटक सरकारमध्ये देवी सुपुत्र माजी मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव जनता दल सेक्युलरचा सत्तेसाठी त्यांनी भाजपला सपोर्ट केला त्यावेळेस देगलू शहरातील जनता दलांचे सर्व आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक विद्यमान नगरसेवकांनी हे आम्हाला मान्य नसून त्यावेळेस जनता दल पक्ष सोडून आर आर पाटलांच्या उपस्थितीमध्ये सर्व टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर आता आपण पाहिलं आहोत आपण शरद पवार गटात आम्ही काम करत असताना आमच्या गटातील काही लोक अजित पवार गटामध्ये प्रवेश केले त्यांनी आम्हालाही सांगितलं होतं साहेब की आपण सर्व टीम अजित पवार गटात जाऊन तिकडे सत्ता आहे तिकडे आपले चार कामं होतात आणि आपला सर्वांचा फायदा होतो मित्र ते हे विसरलेले आहेत की आम्हाला देगलूरच्या देगलू जनतेने तुम्ही सेक्युलरिझमवर से काम करता यामुळे आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि मित्र आम्ही सत्तेत न जाता आम्ही प्रवाहाच्या विरोध येऊन काँग्रेस पक्षात येऊन सेक्युलरिझम टिकवण्यासाठी आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये पक्षा आज प्रवेश करतो आहोत आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पोर गटामध्ये थांबून आम्ही लोकांचे मतं घेतलो त्यांची चर्चा केलो किंवा कसं एवढे धनधाणगी लोक आमच्या पैसेवाले लोक अजित पवार जात आहेत की त्यांच्याकडे सत्ता आहे आणि आम्ही शहर शरद पवार राहिलो पण इथे आमदार नाही खासदार नाही पूर्ण विभागापर्यंत काहीच नाही काय करायला पाहिजे आम्ही निवडणूक कसं लढवू आम्ही आम्ही एक सात आठ जण मोस्तरी साहेब कंदारकर मामा बालाजाना रहिलावार लालू कोयलावार सुनील देशमार व सर्व सर्वजण त्यानंतर आम्हाला लोकांनी तुम्ही लढा आम्ही तुमच्या सोबत आहे परंतु काम करत असताना राजकारणात आम्ही सत्ता मिळवण्यासाठी राजकीय गणित जुळणं फार महत्वाचे असतात त्यामुळं आम्हाला कुठंतरी राजकीय पाठबळ पाहिजे आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही बैठक घेऊन आपल्याला या धर्मावर राज्कार, राजकारण राजकारण करणाऱ्या शक्तीच्या उलगड असेल काँग्रेस हे सेक्युलर पक्ष आहे शरद पवार पण एक सेक्युलर पक्ष आहे आपण सोबत मिळून लढून तर आपण त्या पक्षाला हरू शकतो नाहीतर आपल्याला अवघड होऊ शकते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या साक्षीने आशीर्वादाने सखपाळ साहेबांच्या हस्ते आमचा आज पक्ष सोळा सोळा प्रवेश झालेला आहे मित्र या पक्ष प्रवेश झाल्यानंतर मी शंभर टक्के सांगू इच्छितो देगलू नगर परिषद पंचायत समिती जितके स्थानिक स्वराज संस्था आहेत तिथं आम्ही शंभर टक्के काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही साहेब आज मी तुम्हाला आश्वासन नाही शंभर टक्के सांगतो नगरपालिकेवर सर्व जनतेच्या आशीर्वाद आहे आम्ही नक्की झेंडा फडकू मित्र मागच्या सभेमध्ये भरपूर पाऊस पडला आणि त्यांचा सभा सभापास रद्द झाला ते देव पाण्यात ठेवू नयेत की आज पाऊस अठ्ठावीस टक्के पाऊस पडवा म्हणून मी त्यांचंही स्वप्न पूर्ण करतो आज जर पाऊस पडला तरीही एकही माणूस आहे जागेवर उठणार नाही निलमार साहेबवर प्रेम करणारी माणसंही किती पाऊस पडला पूर्ण पावसामध्ये धावून जबापूर करायचे लोकांचे हे लोक मनात आलेच स्फूर्तपणे सर्व काम धाम मोरमजूर लोक आहेत कामा धामा का। सोडून आम्हाला आशीर्वाद द्यायचा आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला तर तुमच्या मनाचा देखलो आम्ही नक्कीच साकार करूया सर्व मानव जास्त मित्र साहेब आमची विचारसरणी अशी आहे की शहरातील एक दोन विकास काम कमी जास्त झालं कमी जास, कमी जास हरकत नाही आज देखलूर शांत राहायला पाहिजे व्यापाऱ्यांना प्रोटेक्शन राहायला पाहिजे सर्व जाती धर्म गुन्हा गोंधळाने राहिले वाढले पाहिजे ह्या विचाराने मी या देवदूर शहरामध्ये काम करतो साहेब फक्त तुमचं जसं लोकांचं राजकारणामध्ये जनार लागतो तसं राजकीय राजकीय वरद असं देखील फार महत्वाचं आहे सर तुमचं फक्त आमच्या पार्टीवर हात राहू द्या आम्ही सर्व स्थानिक स्वराज संस्था जिंकून पुढच्या वेळेस स्थानिक स्वराज विजयी सभेला तुम्हाला नक्की आम्ही बोलणार आहे मी एवढं बोलून माझं भाषण थांबवतो जय